नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी विज्ञान भाग 1 यामधील प्रकरण दुसरे मूलद्रव्यांचे आवर्ती वर्गीकरण या प्रकरणाच्या अभ्यासाला सुरुवात करणार आहोत. यामध्ये आपण कोणते घटक अभ्यासणार आहोत ते आता आपण बघूयात. त्यामध्ये मूलद्रव्य व मूलद्रव्याचे वर्गीकरण, डोबेनायनरची त्रिके, न्यूलँड्सचा अष्टकांचा नियम, मेंडेलिव्हची आवर्त सारणी आणि आधुनिक आवर्ती सारणी या घटकांचा अभ्यास आपण या प्रकरणात करणार आहोत. या घटकांचा अभ्यास सुरू करण्यापूर्वी आपल्याला आधी थोडीशी उजळणी करणं आवश्यक आहे, ज्याचा आपल्याला ही घटक अभ्यासण्यासाठी उपयोग होणार आहे. आता ती उजळणी आपण कशी करणार आहोत, तर काही प्रश्नांच्या आधारे आपण या घटकांची उजळणी करणार आहोत. तर इथे बघा, थोडे आठवा, इथे 4 प्रश्न त्यांनी आपल्याला दिलेले आहेत. हे 4 प्रश्न आपण जे आधीच्या इयत्तांमध्ये शिकलेलो आहोत त्याच्यावर आधारित आहेत. मग यांची उत्तरं आपल्याला जर आठवत असतील तर आपण हे जे पुढे घटक आहेत या प्रकरणातले ते व्यवस्थित अभ्यासू शकतो. चला तर मग आता ह्या प्रश्नांचा आपण आधी उजळणी करून घेऊयात. आता यातला पहिला प्रश्न बघा काय आहे, द्रव्याचे प्रकार कोणते? आता द्रव्याचे प्रकार कोणते आहेत ते तुम्हाला आठवत असेल तर बघा, आणि तुम्हाला माहीतच आहेत ते की पहिला आहे मूलद्रव्ये, दुसरा आहे संयुगे, तिसरा आहे मिश्रणे. बरोबर. आता यामधील मूलद्रव्य म्हणजे काय, तर ज्या द्रवात एकाच प्रकारचे अणू असतात त्याला मूलद्रव्य म्हणतात. म्हणजे जे द्रव्य एकाच प्रकारच्या अणूंपासून तयार झालेले आहे, ज्याच्यामध्ये दुसऱ्या कुठल्याही द्रव्याचा अणू त्याच्यामध्ये नाही आहे. म्हणजे जसं इथे आता उदाहरण बघा, Na, Al, Be आणि Ca. म्हणजे Na म्हणजे सोडियम, Al म्हणजे ॲल्युमिनियम, Be म्हणजे बेरिलियम आणि Ca म्हणजे कॅल्शियम, हे तुम्हाला माहीत आहे. आता यामध्ये फक्त सोडियमचेच अणू ज्या Na ह्या द्रव्यामध्ये आहेत, म्हणून आपण त्याला काय म्हणू शकतो, मूलद्रव्य त्याला आपण म्हणतो. आता पुढे आहे संयुगे. संयुगांचं काय आहे व्याख्या बघा, ज्या द्रव्यात दोन किंवा अधिक मूलद्रव्ये एका विशिष्ट प्रमाणात संयोग पावतात त्याला संयुगे म्हणतात. म्हणजे उदाहरणार्थ H2O, NaCl आणि HCl. आता इथे त्यांनी व्याख्या काय सांगितली आहे की ज्या द्रव्यात दोन किंवा अधिक मूलद्रव्ये एका विशिष्ट प्रमाणात म्हणजेच आता इथे उदाहरण बघा, H2O. आता H2O म्हणजे काय? हे पाणी असतं, हे आपल्याला माहीत आहे. मग आता इथे एचचे काय आहेत? दोन मॉलिक्युल्स आहेत आणि ओचा एक मॉलिक्युल आहे, म्हणजे इथे हे विशिष्ट प्रमाण आहे, म्हणून हे पाण्याचं H2O पाणी तयार झालं. इथे H2O2 नाही आहे, मग ते वेगळं द्रव्य तयार होणार आहे. पण इथे काय आहे? एचचे दोन आणि ओचा एक, म्हणून हे काय झाले? विशिष्ट प्रमाणात ते संयोग पावलेले आहेत, म्हणजे त्यांच्यामध्ये केमिकल रिॲक्शन झालेली आहे आणि हायड्रोजन आणि ऑक्सिजनचं मिळून काय झालेलं आहे? एक तिसरा प्रकार तयार झालेला आहे, द्रव्य तयार झालेलं आहे. हे झालं. तसंच हे NaCl आणि HCl हे याची उदाहरणं आहेत. आता पुढे बघूयात आपण तिसरं, मिश्रणे. मिश्रणांमध्ये ज्या द्रव्यात दोन किंवा अधिक मूलद्रव्ये कोणत्याही प्रमाणात एकत्र येतात त्याला मिश्रणे म्हणतात. पण याच्यामध्ये केमिकल रिॲक्शन तयार होत नाही. जशी संयुगांमध्ये केमिकल रिॲक्शन होते तशी मिश्रणामध्ये केमिकल रिॲक्शन तयार होत नाही, पण त्याच्यामध्ये दोन किंवा अधिक मूलद्रव्ये एकत्र आलेली असतात आणि ती आपण वेगळीसुद्धा करू शकतो. जसं आता हे पितळ आपल्याला माहिती आहे, पितळ कशाचं तयार झालेलं असतं? तांबं आणि जस्त या दोन मेटल्सपासून पितळ हे एक तयार झालेलं असतं. मग त्याच्यामध्ये त्याचं प्रमाण असं काही ठरलेलं नसतं की किती प्रमाणात, एक साधारण कमी म्हणजे घेतलेलं असतं, त्यांचं समसमानही असू शकतात किंवा थोडे कमी जास्तही असू शकतात. त्याच्यानंतर भेळ, भेळेमध्ये पण जे काही आपण वस्तू टाकतो त्या आपण अशा काही ठराविक प्रमाणातच घेतल्या पाहिजेत असं नसतं आणि त्या आपण वेगळ्यासुद्धा करू शकतो. म्हणजे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची केमिकल रिॲक्शन होत नाही, त्याच्यात तिसरा कुठलाही पदार्थ वेगळा तयार होत नाही. भेळेत जे पदार्थ पडतात ते स्वतःचे स्वतःच तिथे असतात, पण ते एकत्र येतात म्हणून त्याला आपण भेळ म्हणतो. म्हणजे ते काय झालं? मिश्रण झालं. आता पुढचा जो प्रश्न आहे की मूलद्रव्यांचे प्रकार कोणते, तर त्याच्यामध्ये मूलद्रव्यांचे तीन प्रकार आहेत, धातू, अधातू आणि धातू सदृश. धातू म्हणजे काय असतात की ते विजेचे वाहक असतात, म्हणजे त्याच्यातून करंट पास होऊ शकतो. ते तन्य असतात. तन्य म्हणजे काय, ते त्यांची तार आपण काढू शकतो. हे पण तुम्ही शिकलेला आहात. तर कुठले पदार्थ धातू आहेत, म्हणजे जसं लोखंड आहे, चांदी आहे, तांबं आहे, हे काय आहेत? सगळे धातू आहेत. अधातू, अधातू म्हणजे ज्याच्यातून इलेक्ट्रिसिटी पास होत नाही, जे विजेचे वाहक नसतात किंवा उष्णतेचे वाहक नसतात.
तर त्याच्यामध्ये लाकूड येतं, आता प्लॅस्टिक आहे, या सगळ्या काय आहेत? अधातू वस्तू आहेत. आणि धातुसदृश म्हणजे काही धातुसदृश म्हणजे ते काही ज्या तिसरा प्रकार आहे त्याच्यामध्ये काही वस्तू ह्या धातूसारख्या असतात, काही अधातूसारख्या असतात, म्हणून त्यांना त्यांच्यात काही गुण धातूसारखे असतात, काही अधातूसारखे असतात, म्हणून त्यांना धातुसदृश म्हणतात. आता याचा तिसरा प्रश्न बघा, द्रव्याच्या लहानात लहान कणांना काय म्हणतात? तर मूलद्रव्याच्या लहानात लहान कणांना अणू म्हणतात आणि संयुगाच्या लहानात लहान कणांना रेणू म्हणतात. आता इथे मूलद्रव्य बघा. चौथा प्रश्न, मूलद्रव्ये व संयुगे यांच्या रेणूंमध्ये काय फरक असतो? तर मूलद्रव्याच्या रेणूमध्ये एकाच प्रकारचे अणू असतात, जसं आपण वरती शिकलो सोडियम. आणि संयुगाच्या रेणूंमध्ये दोन किंवा अधिक प्रकारचे अणू असतात. म्हणजे संयुगाचं उदाहरण आपण बघितलं NaCl, HCl किंवा H2O. तर हे झाले आपले चार प्रश्न. आता या प्रश्नांच्या आधारे आपल्याला काय करायचं आहे, ह्या घटकाच्या अभ्यासाला सुरुवात करायची आहे.